उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वातावरणाची उष्णता ही वाढायला लागते. अशा वेळी असे शरीराला थंडावा देणारे पदार्थ जर घरच्या घरी आणि कमी साहित्यात मिळाले तर फारच छान. तर आज आपण ही अशी थंडगार आईस्क्रीम अगदी कमी साहित्यात घरच्या घरी रेडी करणार आहोत. तर यामध्ये रंग सुंदर येण्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर ही आईस्क्रीम अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं बिना व्हिप क्रीमची मी इथं बनवलेली आहे. व्हिप क्रीमचा मी इथं कुठेही वापर केलेला नाही आणि रंगही बघा अगदी सुंदर असा या कस्टर्ड आईस्क्रीमला आलेला आहे. यामध्ये मी कलरचाही अजिबात वापर न करता ही आईस्क्रीम इथं तयार केलेली आहे. तर ही आईस्क्रीम लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीची असते. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. मी इथं घेतलेलं आहे दूध आणि दूध पूर्ण मी एका कढईमध्ये आता छान उकळी काढून घेणार आहे. तर मी इथं अर्धा लिटरची आईस्क्रीम बनवणार आहे, त्यासाठी तीन पाव दूध घेतलं आणि हे दूध आता आपल्याला कढईमध्ये ठेवून छान याला उकळी काढून घ्यायची आहे. तर हे दूध असं ढवळत राहायचं, त्यामुळं दूध आपलं अजिबात उतू जाणार नाही. तर त्यासाठी आता हे दूध आपल्याला छान उकळी काढून घ्यायचं आणि उकळी काढल्यानंतर यामधलं थोडंसं दूध आहे जे आपण वेगळं ठेवणार आहोत एका कटोरीमध्ये, अगदी दोन ते तीन चम्मच. तर हे दूध आपल्याला कस्टर्ड मिक्स करण्यासाठी वेगळं काढून ठेवायचं आहे. त्यानंतर दुधाला छान आपण पाच ते सात मिनटं उकळून घेणार आहोत, कारण पाण्याचा अंश जो दुधामध्ये असतो तो कमी झाला पाहिजे, यामुळे आपली आईस्क्रीम आहे ती खूप टेस्टी लागते. तर तीन पाव दुधाचं आपलं अर्धा लिटर दूध राहील एवढं आपल्याला दूध उकळी काढून घ्यायचं आहे. तर आता हे दूध उकळी काढून छान झालेलं आहे. यामध्ये मी एक वाटी साखर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता.
दुधासाठी ती पुरेसी आहे.
आता जे कटोरीमध्ये आपण दूध साईडला काढून ठेवलं होतं त्यामध्ये आपण कस्टर्ड मिक्स करून घेणार आहोत. तर अर्धा लिटरसाठी दोन टेबलस्पून एवढं आपल्याला कस्टर्ड पावडर घ्यायचं आहे. मी कस्टर्ड पावडर घेतलेला आहे, ते व्हॅनिला फ्लेवरचं आहे. आणि मी आता जे दूध आपण साखर मिक्स करून ठेवलेलं होतं त्यामध्ये हे कस्टर्ड आपण टाकून घेणार आहोत. तर लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम ही स्लो असायला हवी आणि कस्टर्ड टाकताना हळू टाकायचं आणि मिक्स करतानाही त्यामध्ये कस्टर्ड एकदम बुडाला बसतं, त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि गॅस मंदच ठेवायचा आणि व्यवस्थित हे ढवळत राहायचं. कस्टर्ड खूप जास्त शिजवण्याची आपल्याला इथं अजिबात गरज नसते, अगदी थोड्याच वेळात याला थिकनेस येते आणि छान हे शिजल्या जातं. आता गॅस बंद करायचा आणि कढई खाली उतरून घ्यायची. तर त्यानंतर हे पूर्णपणे आता थंड करून घेणार आहोत रूम टेम्परेचरलाच. तर हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर आपण समोरची प्रोसेस करूया.
तर तुम्ही बघू शकता कस्टर्ड टाकल्यानंतर याला मस्त असा घट्टपणा येतो. तर आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे थंड झालेलं आपल्याला एखाद्या स्टीलच्या कंटेनरमध्ये टाकून थंड करून घ्यायचं आहे फ्रीजमध्ये अर्धा ते एक तासासाठी. तर एक तासासाठी यासाठीच फ्रीजमध्ये सेट करायचं, कारण जेव्हा आपण याला पुन्हा मिक्सरला फिरू तेव्हा एक आईस्क्रीमला जी बाइंडिंग म्हणतो ती खूप छान येते. तर हे आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे फ्रीजमध्ये. तर मी अर्धा ते पाऊण तास याला फ्रीजमध्ये थंड करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी थोडीशी थिकनेस या कस्टर्ड आईस्क्रीमला आलेली आहे. आता ही कस्टर्ड आईस्क्रीम जी आहे ती आपण एखाद्या जारमध्ये टाकून पुन्हा फिरवणार आहोत. तर त्यामध्ये आता मी व्हॅनिला इसेन्स घालत आहे अर्धा चम्मच आणि त्यानंतर आता विप क्रीम आपण या आईस्क्रीममध्ये वापरणार नाही, त्यामुळं इथं मी दुधावरची मलाई घेतलेली आहे एक वाटी. तर ही ताजी मलाई आहे, तर ही विप क्रीमचंच काम करते. मिक्सरला फिरवल्यानंतर कुठलाही प्लास्टिकचा कंटेनर घ्यायचा किंवा मग स्टीलचा कंटेनर, काहीही घेतलं तरी आईस्क्रीम सेट होते छान. तर मी इथं प्लास्टिकचा कंटेनर घेतलेला आहे. तर हे थोडा टाकल्यानंतर आईस्क्रीम त्यामध्ये थोडा टॅप करायचा आणि त्याला झाकण लावून आपण रात्रभरासाठी किंवा आठ तासांसाठी हे सेट करून घेणार आहोत. तर हे बघा आठ तास झालेले आहे आणि पूर्ण आईस्क्रीम ही छान सेट झालेली आहे. जर दिवसा केली तर रात्रीपर्यंत सेट करायचं, जर रात्री केली तर दिवसापर्यंत सेट करायचं. खूप छान अशी दोनच साहित्यात आपली आईस्क्रीम इथं रेडी होते. तर तुम्ही बघू शकता थोडंसं हिला रूम टेम्परेचरला आल्यानंतर स्कूप गरम पाण्यात भिजवायचा आणि गरम पाण्यात भिजवल्यानंतर ही आईस्क्रीम हळूवारपणे स्कूप न उचलता हळूवार फिरवायची, म्हणजे एकदम छान असे गोलाकार आपले आईस्क्रीमचे बॉल यामधून निघतात. आणि कलरही बघा, आपण यामध्ये कुठेच कलरचा वापर केलेला नाही आहे. तर मलाई जी आपण आईस्क्रीममध्ये वापरतो ती थंडगार असायला हवी, याने आईस्क्रीमचा कलर टिकून राहतो. ही खूप महत्त्वाची टीप आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असे आपले आईस्क्रीम इथं तयार झालेली आहे. मी तिला एका वाटीमध्ये सर्व करत आहे. आता कस्टर्ड आईस्क्रीम म्हटलं की सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे चेरी. चेरीशिवाय ही कस्टर्ड आईस्क्रीम अगदी आकर्षक दिसणारच नाही, त्यामुळे चेरी इथं खूप महत्त्वाची आहे. तर तुम्ही बघू शकता चेरी घातल्यानंतर अगदी आकर्षक अशी मस्त आपली आईस्क्रीम इथं रेडी आहे. घरच्या घरी आणि कमी साहित्यात ही आईस्क्रीम तयार होते. अगदी अर्धा लिटर दुधामध्ये चार जणांना पुरेल एवढी आईस्क्रीम इथं मस्त आपली रेडी होते. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनलवर असे नवनवीन व्हिडिओ येतच असतात व हे व्हिडिओ नवीन बघण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनही क्लिक करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन क्लिक केल्यामुळे आमचे कुठलेही व्हिडिओ जेव्हा आम्ही अपलोड करतो तेव्हा ती व्हिडिओ तुमचे मिस होणार नाहीत आणि तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. यासाठी बेल आयकॉन हे नक्की क्लिक करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी रसरशीत आपली आईस्क्रीम थंडगार इथं रेडी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी किंवा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देणारी अशी आपली आईस्क्रीम इथं रेडी झालेली आहे. कलरही बघा, टेक्स्चर बघा, इतकं सुंदर आपल्या आईस्क्रीमचं आलेलं आहे.